मुख्यमंत्री महोदय दोन वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले नागपूरकर मुख्यमंत्री चार वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले बारामतीकर उपमुख्यमंत्री आठ दहा वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले भारतीय जनता पक्षाचे मंत्री शिंदे शिवसेनेचे मंत्री हे दोन दोन वेळा मतदारसंघात येऊन गेले एवढी सगळी माणसं एवढे सगळे मंत्री एवढे मुख्यमंत्री एवढे उपमुख्यमंत्री उद्या प्रचारात केंद्रीय मंत्री सुद्धा येतील आणखी मोठी मोठी नेते येतील पण माझ्या सर्वसामान्य माणसाला हे कळतय एवढे सगळे मंत्री, मंत्री मुख्यमंत्री ने ती एक मुख्य नेते एका साध्या शेतकऱ्याच्या पोळाला घेरायला येतील ताकद अमोल कोठेची नाही रस्त्यावर दौऱ्याच्या वेळी साधी प्रिंट मारून फ्लेक्स लावून प्रचार होत नसतोय लोकांच्या काळजामध्ये अमोल कोल्हे आहे आणि अमोल कोल्हेची ताकद ही माझी सर्वसामान्य जनता आहे हे ठामपणे सांगू इच्छितो आणि म्हणूनच आपण सर्वांना कळकळीची विनंती आहे मला सांगा चोरलेली गोष्ट कोणी अभिमानीने मिरवत का आणि चोरलेल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवतं का त्यामुळे आपली तुकारी ही एकरामध्ये बारा टन कांदा निघतो लई सोपं एकरामध्ये बारा टन कांदा बरोबर तीस रुपयाचं किलो माझं नुकसान म्हणजे बारा टनाचं नुकसान किती झालं तीन लाख हजार रुपयाच बरोबर एका शेतकऱ्याचं एका कांद्याच्या सीजनचं नुकसान आहे तीन लाख साठ हजार दोन एकराच्या खालचा जो शेतकरी आहे त्याला किसान सन्मान निधी देतात का नाही किती देतात सहा हजार रुपये म्हणजे किती देतात दिवसाला सतरा रुपये आता सांगा सहा हजार रुपये देतात एक एकराचं नुकसान तीन लाख साठ हजारचं दोन एकराचं नुकसान सात लाख वीस हजार हे सामान्य शेतकऱ्याचं नुकसान आहे आणि त्यासाठी मी आमच्या नेत्या खासदार सुप्रियाता सुळे संसदेत भांडत होत कांदे दाखवले आम्हाला निलंबित केलं भाऊ फक्त एवढं सांगतो माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी निलंबन होणं पत्करलं तिकीट मिळावं म्हणून वेळ कोणी नाही माझी हा फरक पण ही सगळी धोरणं बाजूला ठेवायची आणि कुठ दिशाभूल करायची या धोरणांसाठी कोण बोललं कोण भांडलं संसदेत तुम्ही खासदार कशासाठी निवडून दिलं तुम्ही जेव्हा मत दिलं दोन हजार एकोणीसला त्या तुम्ही काय सांगितलं होतं अमोल कोले तुम्ही आमचे प्रश्न संसदेत मला सांगा चोरलेली गोष्ट कोणी अभिमानीने मिरवत का आणि चोरलेल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवत त्यामुळे आपली तुतारी ही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या माता भगिनींच्या युवकांच्या स्वाभिमानाची तुतारी आहे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांना साथ देण्यासाठी बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका